रेल्वेने प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी मात्र एक आनंदाची बातमी, ते म्हणजे रेल्वे तिकिटाचे दर मात्र आता 40 ते 50% कपात करण्यात आले आहेत. कारण की मागील काही दिवसापासून देशभरामध्ये इंधनाच्या किमती गगनाला भिडल्या. यामध्येच पेट्रोल डिझेलचे दर झपाट्याने वाढल्याने अनेक जण ST आणि रेल्वे प्रवासाला पसंती देत आहेत. अशातच रेल्वेने प्रवास करणाऱ्यांना दिलासा देण्यासाठी भारतीय रेल्वे प्रशासनाने एक मोठा निर्णय घेतला आहे. ते म्हणजे रेल्वेच्या तिकीट दरामध्ये तब्बल 40 ते 50% कपात करण्याचा हा निर्णय घेतला असून रेल्वे तिकीट दरामध्ये कपात झाल्याने प्रवाशांना मोठा दिलासा भेटणार आहे. देशभरात ज्या एक्सप्रेस, स्पेशल किंवा मेमू ट्रेन म्हणून धावत आहेत, अशा गाड्यांना ही भाडे कपात लागू आहे. तसंच कोरोना संकट काळात रेल्वे प्रशासनाने विविध सोयी सवलती देखील बंद केल्या होत्या. प्रवाशांना वाढती गर्दी लक्षात घेता काही गाड्या बंद करण्याचा निर्णय प्रशासनाने घेतला होता. या गाड्या बंद केल्यानंतर उत्पन्न वाढण्यासाठी रेल्वेकडून तिकीट दरात देखील वाढ करण्यात आली होती. या तिकीट दर वाढीसाठी मोठा फटका देखील प्रवाशांना बसला होता. मात्र आता हे तिकीट दर तब्बल 50% कमी करण्यात आले आहेत.